पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोयना धरणाचा विसर्ग आहे तो सातत्यानं चालूच आहे आणि या सर्व घडामोडीनंतर सध्या बघायला गेलं तर आपल्याला sangli जिल्ह्याचं कृष्णाकाठ आहे हा दुथडी भरून ही नदी वाहत आहे. कृष्णाकाठ आहे, कृष्णा नदी. आणि sangli जिल्ह्यातील हा sangli सिटीमधील आयुर्वेद पूल हा तब्बल 37 फुटांवरती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. त्याची जी काही पाण्याची पातळी आहे ती 37 फुटांवरती गेलेली आहे. सकाळी बघायला गेलं तर या ठिकाणी 34 फुटांवरती पाण्याची पातळी होती, परंतु आत्ता साधारणपणे 2 ते 2.5 तासामध्ये ही दोन फुटांवरती पाणी पातळी पुन्हा वाढलेली आहे. आणि पोलीस प्रशासन असेल किंवा जे काही जिल्हा नियोजन जे काही प्रशासन असेल यांच्याकडून सुद्धा खबरदारी घेण्यात येत आहे. sangli जिल्ह्याचे जिल्हाधिकारी काकडे साहेब तसेच त्याचबरोबर आयुक्त गांधी साहेब यांच्याकडून सुद्धा या सर्व परिसराची पाहणीसुद्धा करण्यात आलेली आहे. आणि यानंतर जे काही नदीकाठचे जे काही परिसर आहे या परिसराला सुद्धा या ठिकाणी योग्य पद्धतीने असा एक प्रतिसाद सुद्धा देण्यात आलेला आहे. साधारणपणे सकाळी 8च्या सुमारास सांगण्यात आलं होतं की पाण्याची पातळी आटोक्यात येईल, परंतु 9 ते 10च्या सुमारास अचानकपणे पाण्याची पातळी वाढली आणि तब्बल 10 फुटांवरती पाण्याची पातळी गेली. कालच्या जे काही काल 24 ते 25 फुटांवर हा आकडा होता, परंतु एका रात्रीमध्ये हा पाण्याची पातळी आहे ती वाढ झाली आणि सकाळी ही पाण्याची पातळी तब्बल 34 फुटांवर गेली होती. सध्या बघायला गेलं तर आपल्याला इथंही 37 हा आकडा या ठिकाणी आपल्याला दिसतोय. 38 वरती ही जाण्याची दाट शक्यता आहे सध्या.
या ठिकाणी आपण बघू शकताय ही पाण्याची पातळी जी आहे ही 37 आणि 38 या मध्यंतरमध्येच आहे. साधारणपणे पाण्याची पातळी ही 2 फुटांनी वाढण्याची शक्यता सुद्धा सध्या वर्तवली जात आहे प्रशासनाकडून. प्रशासनाकडून याकडे या ठिकाणी सर्व जे काही नागरिक आहेत नागरिकांना येण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे, कारण पाण्याची पातळी आहे ती वाढू शकते अचानकपणे असा सध्या तरी एक निष्कर्ष निघत आहे. त्यामुळं पोलीस या ठिकाणी बंदोबस्त कडक ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नागरिक आपण बघितलं तर हे जे नागरिक आहेत हे सुद्धा या ठिकाणी सेल्फी काढण्यासाठी किंवा या ठिकाणी काही पाणी बघण्यासाठी सुद्धा सहकुटुंब सहपरिवार येत आहेत, परंतु प्रशासनाकडून त्यांना सुद्धा रोखण्यात येत आहे. खबरदारी म्हणून या ठिकाणी नागरिक आहेत नागरिकांना रोखण्यात येत आहे, परंतु तरीसुद्धा नागरिक या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. तरी सध्या तुम्ही लाईव्ह दृश्य बघत आहात. सध्या पाण्याची पातळी स्थिर असली तरीसुद्धा पाण्याचा जो काही फ्लो आहे किंवा प्रवाह आहे तो सुद्धा सध्या वाढत आहे जोमाने. आणि sangli या शहरावरती सध्या शहर परिसरामध्ये सध्या पावसाचं प्रमाण पूर्णपणे थांबलेलं आहे. पाऊस सध्या आपण बघितलं तर काहीच नाही आहे पाऊस, परंतु जे काही कोयना धरण आहे या एरियामध्ये सातत्यानं पाऊस पडत असल्यामुळं या ठिकाणी जो काही विसर्ग आहे तो सुरूच आहे आणि जे काही सातही दरवाजे आहेत ते उघडण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आपण बघितलं तर जे काही एरिया आहे हा एरिया पूर्णपणे पाण्याखाली जाण्याची दाट शक्यता आहे आणि येत्या 24 तासामध्ये पाण्याची जर पातळी वाढली तर संपूर्ण sangli कृष्णाकाठ आहे तो सुद्धा पूर्णपणे जलमय होऊ शकतो. यासाठी प्रशासनाने सुद्धा खबरदारी घेतलेली आहे. सध्या कर्नाळ जो रोड आहे, कर्नाळ रोड जो sangलीमध्ये एंट्री करण्याचा कर्नाळ रोड आहे तो सुद्धा रोड पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे आणि त्या ठिकाणचे सुद्धा जे काही स्थानिक लोक आहेत यांना सुद्धा या ठिकाणी रेस्क्यू करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्यांची जी काही खबरदारी आहे, त्यांचं जे काही नियोजन आहे ते सुद्धा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. तर आपण बघितलं तर या ठिकाणी लाईव्ह दृश्य बघू शकतोय की ही पाण्याची पातळी जी आहे ती सध्या 10 ते 15 मिनिटांमध्ये किंचितशी वाढ झालेली या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. हा जो 37 आकडा आहे तो पूर्णपणे आता मुजलेला आहे, थोडासा खाली होता थोड्या वेळपूर्वी. तर या ठिकाणी आपल्याला प्रशासनाचं नियोजन आहे ते नियोजन तर उत्तमरित्या आहे, परंतु या ठिकाणी आपण बघू शकताय की काही तरुण आहेत ते सुद्धा पोहण्यासाठी या ठिकाणी अशा दुथडी भरून वाहणाऱ्या नदीमध्ये उड्या मारत आहेत. तर सध्या पावसाचं प्रमाण सध्या तुरळक आहे. पाऊस सध्या आणखी पुन्हा एकदा सुरू झालेला आहे.
काय
पोहायला लागले.
उडी मारायला लागले?
ठीक आहे हो का,
हो पप्पा दा, उडी मारायला बघा कोणतं उडी.
5-6 जण आहेत की ठीक आहे.
बघा तिकडे सांगलीवाडीच्या कोपऱ्याला बघा.
होय गेलीत की.
ते काय तुम्हाला नाही.
दोघांनी मारलेत बघा.
हो नीरज पाटील.
तर प्रशासनाकडून खबरदारी घेण्यात येत आहे, परंतु काही हुल्लडबाज तरुण असतील हे सुद्धा आपल्याला बघायला मिळत आहेत.
अभिमान आहे. नाही, म्हणजे ह्या पाण्यात पुराच्या पाण्यात एक सांगली परंपरा हा एक करते आता. तिकडे काय वाहत आले बघा. काय झाड आहे का?
पण असं आता एकदमच पाऊस वाढला का वाटत, पाण्यात स्पीड वाढायला लागला असं का तेवढाच चालू आहे?
तेवढंच आहे. होय. तर थेट दृश्य आपण बघू शकताय कोयना धरणाची जी काही विसर्ग आहे तो sangli जिल्ह्यातील कृष्णा नदीवरती पडत असतो आणि कृष्णा काठ हे या ठिकाणी दुथडी भरून वाहत असतं जेव्हा कोयनेतून विसर्ग सुरू होतो.
नमस्कार, मी आरजे आपला विकास रेडिओ ऑरेंजमधून आणि आता पुन्हा एकदा वाजले आहेत 2 वाजून. नमस्कार, मी आरजे आपला विकास रेडिओ ऑरेंजमधून आणि आता आपण आलेलो आहोत पुन्हा एकदा आयुर्वेद पुलाजवळ. पाणी पातळी जी आहे ती जवळपास 37 फूट क्रॉस करून 38 आसपास असेल. दुपारची जवळपास पाणी
सध्या बघितलं तर एक 5 ते 10 मिनिटांमध्ये आज सध्या पूर्णपणे 37 आकडा हा खाली गेलेला आहे आणि 37.5 पर्यंत ही पाण्याची पातळी सध्या वाढत आहे. 38 पर्यंत, 38 फुटांवरती पाण्याची पातळी थोड्याच वेळामध्ये जाईल अशी शक्यता आहे, कारण ज्या पद्धतीने इथं आता हा 37 37.5 वरती गेलेला आहे. तब्बल 12 मिनिटांमध्ये आपण बघायला गेलं तर हे लाईव्ह आपलं 12 मिनिटापूर्वी चालू होतं, तेव्हापासून बघितलं तर अर्धा फुटांवरती पाणी हे पुन्हा वाढ झालेली आहे आणि पाऊससुद्धा या ठिकाणी सध्या तुरळक आपल्याला पडताना दिसतोय.
नमस्कार, मी आरजे आपला विकास, रेडिओ ऑरेंज आणि आता जवळपास दुपारची 2, 2:15च्या दरम्यान मी इथे आयर्विन पुलाच्या इथे आलेलो आहे आणि पाणी पातळी जर सांगायची म्हटलं तर 38 फुटाच्या आसपास पाणी पातळी पोहोचलेली आहे. प्रचंड जास्त जो फ्लो आहे तो पाण्याचा माझ्या मागे तुम्ही बघू शकता. इतका फ्लो आहे ना की मध्ये सध्या त्या आसपास येणं म्हणजे पण धोक्याचं आहे. तरी सुद्धा लोक पाणी बघायला किंवा पाण्यात उडी मारताना दिसतात. प्रशासनाकडून कधी काही ना काहीतरी तरतूद करावी लागते. तुम्ही थोडंसं ठेकेदार शासकीय यंत्रणेला आपण सगळ्यांनी थोडंसं सहकार्य करावं अशी विनंती करतो. रेडिओ ऑरेंजवर तुम्हाला सगळे अपडेट्स मिळतच राहतील. sangli Miraj Kupwad महानगरपालिकेच्या आपत्ती मित्र या ॲप्लिकेशनवर सुद्धा तुम्हाला पाणी
तर सध्या पावसाचं प्रमाण हे वाढलेलं आहे. आयर्विन पुलाच्या वरती सुद्धा आता आपण बघू शकता की पाऊस हा सध्या झपाट्याने वाढत आहे आणि पाण्याची पातळी सुद्धा सातत्याने वाढत आहे.
दुपारचे 2, 2:15 वाजलेले आहेत. पाणी 38 फुटावरती पोहोचलेलं आहे. काही ठिकाणी अजून पाणी काळजी घ्या, सतर्क राहा.
सध्या आपण बघायला गेलं तर जे काही sangli, Miraj आणि कुपवाड महानगरपालिका आहे यामध्ये बघायला गेलं तर sangli जी काही एरिया आहे, sangli परिसर, सांगलीवाडी या ठिकाणी पाण्याचं प्रमाण वाढल्यानंतर हा पूर्णपणे परिसर आहे, हा परिसर पाण्याखाली जात असतो. परंतु बघायला आपण या ठिकाणी कर्नाळ किंवा या जो काही 100 फुटीचा रोड आहे या ठिकाणी सुद्धा काही तुरळक असं पाणी जात असतं. परंतु खरा जो काही फरक आहे तो सांगलीवाडीवरती किंवा जो काही गणपती मंदिराचा जो परिसर आहे, जी काही कापडपेठ आहे या ठिकाणी सातत्याने होताना आपल्याला दिसून येतो.
तिकडे येते का नाही मला
तर पाण्याची पातळी सातत्यानं वाढतच आहे.
काल संध्याकाळी त्यानं पूजा केल्या मंदिरात, येत नाही म्हटलं. आणि आला तरी एक दिवस म्हटलं ते गॅप घेणार म्हणून तो बाहेर पडतो.
तर थेट दृश्य आपण बघू शकता इथं या ठिकाणी पाण्याची पातळी सातत्यानं वाढत आहे आणि जसजशी पाण्याची पातळी वाढेल तसं पोलीस प्रशासनाकडून सुद्धा खबरदारी घेण्यात येत आहे. त्याचबरोबर जिल्हा जे काही दक्षता विभाग आहे, उपाययोजना असतील किंवा या ठिकाणी ज्या काही स्थलांतरित करण्याचे जे काही काम आहे हे सुद्धा मोठ्या या ठिकाणी आता प्रमाणात होण्याची दाट शक्यता आहे, कारण पूर परिस्थिती ही निर्माण होऊ शकते असं सुद्धा सध्या तरी दिसत आहे.
वाईट गेलेलं कळायचं नाही आपल्याला. अरे आहेत की.
Navmaharashtra Times मध्ये आपलं स्वागत आहे. मी उमेश आणि आपण सध्या sangli जिल्ह्याची जे काही कृष्णाकाठ आहे, कृष्णाकाठमध्ये या ठिकाणी आयुर्विन पुलावरती आहे आणि आपण बघू शकताय की पाण्याची पातळी जी सातत्यानं वाढत आहे.
37.5 फुटांवरती गेलेली आहे आणि 38 फुटांवरती सुद्धा जाण्याची थोड्याच वेळात शक्यता आहे. त्याचबरोबर आपण बघितलं तर प्रशासनाकडून सुद्धा खबरदारी घेण्यातच येत आहे. परंतु या ठिकाणी जे काही sangli जिल्ह्यातील किंवा कृष्णा काठावरती जे काही गावं आहेत किंवा वाडे आहेत या ठिकाणचे सुद्धा नागरिकांनी सतर्क राहण्याची गरज आहे. त्याचबरोबर प्रशासनाला कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी आपल्याला अडचण असेल तर प्रशासनाला सुद्धा कळवण्याची गरज आहे. तर सर्व नागरिकांना या ठिकाणी या लाईव्हमधून एकच आपली सांगत आहोत की आपण आपले जे काही प्रशासन आहे किंवा पोलीस प्रशासन असेल यांना मदत घ्यावी आणि आपल्यावरती कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल तर नक्कीच आपण या ठिकाणी जिल्हा प्रशासनाला सुद्धा कळवावं. उमेश भंडारेसह Navmaharashtra Times, sangli.
बंद.
तर आपण बघू शकता या ठिकाणी जे काही पाण्याची पातळी आहे ती बाहेर पूर्णपणे जे काही नावा वगैरे आहेत, होड्या आहेत, यासुद्धा प्रशासनाकडून या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. आणि जे काही मंदिर परिसर आहे, कृष्णामाई मंदिर, हे पूर्णपणे पाण्याखाली गेलेलं आहे. त्याचबरोबर शेजारची जी मंदिर आहेत हे सुद्धा पाण्याखाली गेलेले आहेत आणि मगर आहेत, या मगरीसुद्धा या ठिकाणी वास्तव्यात असल्यामुळं या ठिकाणी कोणालाही येण्यास परवानगी देण्यात आलेली नाही.
तर सध्या sangliमध्ये जे काही श्री गणेश मंदिर आहे, या मंदिर परिसरामध्ये सध्या गणेश चतुर्थीचं सुद्धा जे काही नियोजन आहे, नियोजन सुद्धा करताना या ठिकाणी दिसत आहे. पावसाचं प्रमाण थांबलं असलं तरीसुद्धा, पूर परिस्थिती असली तरीसुद्धा नेहमीप्रमाणे गणेशोत्सव सुद्धा साजरा होतच असतो. त्यामुळं सध्या नियोजन असेल जे काही गणेश उत्सवाचं जे गणेश श्री गणपती संस्थानांच्या मार्फत ते सुद्धा या ठिकाणी करण्यात येत आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता की बॅरेट्स वगैरे लावलेले आहेत, कुंपण केलेलं आहे, जेणेकरून सामान्य नागरिक आहेत या धोकादायक ठिकाणी येऊ नयेत. गणपती घाटचा हा परिसर आहे आणि या परिसरामध्ये प्रशासनाकडून सामान्य नागरिकांना बंदी आहे आतमध्ये येण्यास. परंतु तरीसुद्धा काही नागरिक असतील किंवा काही तरुण असतील हुल्लडबाजी करण्यासाठी या ठिकाणी येत असतात आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून त्यांना हुडकवण्याचा सुद्धा प्रयत्न केला जातो. तरीसुद्धा काही तरुण असतील ते या पाण्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात सेल्फी किंवा फोटो काढण्यासाठी.
तर काही फॅमिलीज, कुटुंब असतील, स्थानिक नागरिकसुद्धा या ठिकाणी पाणी बघण्यासाठी येत असतात, परंतु पोलीस प्रशासनाकडून याची खबरदारी घेण्यात आलेली आहे आणि स्थानिक नागरिकांना या ठिकाणी येण्यास सक्त मनाई करण्यात आलेली आहे. गणपती घाटचा हा जो परिसर आहे हा पूर्णपणे पाण्यानं भरलेला दिसतोय आपल्याला आणि सध्या पाण्याची पातळी जर वाढली तर पुढे जाऊन जास्तीत जास्त हे पाणी जे काही sangli शहरामध्ये घुसण्याची दाट शक्यता आहे. तर sangli जिल्ह्यातील त्याचबरोबर महाराष्ट्रातील ज्या काही ताज्या अपडेट्स आणि बातम्या बघण्यासाठी navmaharashtratimes चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Stay tuned and bye.